Good morning. माझ्या फॅमिली ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळचा चहा पाणी झाला, नाश्ता झाला, कपडे भांडी सर्व झालं आणि आज आहे स्वयंपाकाचा बेत म्हणजे खेकडे बनवणार आहोत. हे बघा, इथे भाऊ आला माझा आणि हे पण आले, कारण आज भाऊ खेकडे घेऊन येणार होता. यांना खेकडे खाण्याची खूप इच्छा होत होती.
बापरे, खेकडे!
मग भाऊ बोलला की मीच आणतो.
एवढा मोठा खेकडा! बापरे, एवढे मोठे मोठे खेकडे!
खूप सारे खेकडे आणले त्याने. आता किचनमध्ये बाकीचं सामान ठेवायला गेला, मसाला वगैरे, कांदे, गरम मसाला वगैरे आणला आहे त्याने, किचनमध्ये ठेवायला गेला. हे बघा पिशवीत किती खेकडे आहेत. खूप मोठे मोठे खेकडे आणले लोकांनी आणि खूपच आणले. इथं पातेल्यात टाकतायत आणि जिवंत खेकडे आहेत, किती भरपूर आणले, खूप खेकडे आणलेत. हे बघा जिवंत खेकडा. आता त्याचे पाय राहिलेच ना तर चावला असतं, त्याचे जे मोठे अंगठे असतात ना ते या लोकांनी काढून टाकलेत, म्हणजे पकडता येतो, नाहीतर मग ना चावतो. भाऊ इथे वडिलांना दाखवतोय किती मोठा खेकडा आहे म्हणून. खूप मोठा खेकडा आहे, अर्धा किलोचा तर एकच खेकडा आहे आणि भरपूर मोठा आहे. आज आमच्याकडे खेकड्यांची भाजी होणार आहे आणि हा स्वयंपाक कोण करणार आहे माहिती आहे का तुम्हाला? हे दोघं मिळून करणार आहेत, भाऊ आणि हे. आता इथे बघा कसं हातात उचलून घेतात, मुलगा बघा कसं बघतोय, कारण तो खेकडे पकडत नाही, दुरूनच बघतोय.
See the size.
इथे भाऊ बसलाय खेकडे साफ करायला.
हो.
खतरनाक ना? आणि त्याचं हे
तुम्हाला येतं तोडताय?
लहानाचा मोठा त्याचंच आहे खेकड्यांना. हे खाल्लं की तू वर्षभर तुला कुठलाच आजार होणार नाही.
मग आता
हा का?
आता भाऊ बसला इथे खेकडे साफ करायला आणि खूप वेळ लागणार आहे त्याला खेकडे साफ करण्यासाठी, कारण खेकडे भरपूर आहेत. त्याचे पोट, पाय सा सगळं म्हणजे पाय जे पायाचे भाग असतात ना ते वेगवेगळे साईडला तोडून ठेवतोय, पोटाचा भाग वेगळ्या साईडला तोडून ठेवतोय आणि जे मोठे नांगे आहेत ते वेगळ्या साईडला तोडून ठेवतोय. आणि जो पोटाचा भाग असतो ना त्याला व्यवस्थित साफ करावा लागतो, कारण त्याच्यात वाळू गेलेली असते आणि खूप मेहनत करावी लागते त्याला खेकडे साफ करण्यासाठी. एक एक एवढे खेकड्यांचे एक एक बारीक बारीक पाय बाजूला करून ठेवणं म्हणजे <laughs> खूपच मेहनत आहे.
बघा किती मोठा खेकडा आहे. खेकड्याचा पाय बघा, त्याला चावला तो, त्या जोरात पाय त्याने त्याच्या हाताला टोचला, कारण जिवंत खेकडे आहेत ना, म्हणून व्यवस्थित साफ करावे लागतात. आणि तो लहान असतानाच त्याला खेकड्यांची खूप आवड. लहानपणी तो ना नदीत जायचा जेव्हा लहान होता तेव्हा, आणि खूप खेकडे पकडायचा. आणि आज तो प्राध्यापक आहे, पण त्याची ती बघा खेकडे <laughs> त्याला खेकडे खूप आवडतात पकडायलाही आणि खायलाही. बघा किती व्यवस्थित असं साफ करतोय आणि खूप छान असं त्याने व्यवस्थित साफ केलं ते सर्व. आणि धुवायला तर खूपच वेळ लागतोय. त्याचे नांगे वेगवेगळे काढतोय, खूप मोठे मोठे आहेत नांगे त्याचे. एकच नांग बघा किती मोठा आहे. खूप म्हणजे खूप मेहनत घेतली त्याने. बरोबर त्याला तिथे एक तास एक तास लागला कंप्लीट. एक तासापासून खेकडे साफ करत होता. आणि आज रविवार आहे, रविवारचा खेकड्यांचा बेत आहे. हे बघा इथे खेकडे धुवून आणले त्याने, किती स्वच्छ धुतले बघा, बारीक पाय बाजूला केले. आणि खेकडे जास्त असल्यामुळे खूप खूप दिसत आहेत ते ताटामध्ये. हे नांगे बघा किती मोठे आहेत. हा पोटाचा भाग किती व्यवस्थित साफ केलेला बघा, खूप मस्त साफ केला आहे त्याने. हे बघा. आणि नक्की तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला नक्की याचा व्हिडिओ आवडेल. आणि ही रेसिपी त्या लोकांनी कशी बनवली आहे तशाच पद्धतीने तुम्ही बनवून बघा आणि खाऊन बघा. आणि त्यांनी ही बनवलेली रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. इथे हा मसाला काढलेला आहे, बघून घ्या तुम्ही. हा त्यांनी अख्खा गरम मसाला काढलेला आहे वाटण वाटण्यासाठी. हिरवा मसाला, कोथिंबीर, तेजपत्ता, अद्रक, लसूण, धणे,
काय करताय तुम्ही दोघं जण?
मसाला वाटून झालेला आहे.
हा.
हे ज्या नांग्या असतात ना, या या नांग्या वेगळ्या करून त्याला मिक्सरवर ग्राइंडिंग करून घ्यायचं. नंतर आपण मसाल्यामध्ये ते टाकून घ्यायचं.
जो मसाला तो दाखवला ना तो वाटून झालेला आहे. तो मसाला याच्यात खेकड्यांमध्ये बघा भरताय लोक. पोटाचं बघा असं ते वेगळा करून मग त्याच्यात मसाला भरतायत. आणि मसाला भरून धाग्याने व्यवस्थित असं पॅक करून घेत आहे.
साईज बघा नांग्या नांग्याची साईज बघा.
अरे एवढे मोठे मोठे खेकडे आणले तुम्ही लोकांनी.
हो,
हाताच्या पंजावडी नांग्याची साईज आहे.
हां
आता हे जे ना मिक्सरमध्ये ग्राइंडिंग करतो आता आम्ही.
हां,
हां
गावठी खेकडा.
तुम्ही दोघं मिळून बनवताय का खेकड्याची भाजी?
हा.
हो, आज आमचे भाऊ खास करून त्यांनी कल्याणवरून ते आले आणि कल्याण मार्केटमधून आम्हाला खास खेकडे ते घेऊन आले आणि त्यांच्या पद्धतीने बनवता येते, आगरी पद्धतीने.
बनवा बनवा. हां हां हा का?
नाही नाही नाही. आमची भाऊजी
मिक्सर मिक्सर कुठे? मिक्सर मिक्सर मिक्सर
खेकड्यांमध्ये हे मसाला भरताय, मसाला भरून झाला आहे. बघा कशा पद्धतीने मसाला भरतायत खेकड्यांमध्ये आणि पॅक करताय, म्हणजे ते मसाला निघायला नको म्हणून धाग्याने ते गुंडाळतायत आणि पॅक करताय. आता इथे भाजी बनवायला घेतली, मसाला टाकलाय त्यांनी कुकरमध्ये. बघा दोघांची मेहनत, आज खूप मजा येणार आहे खेकड्यांची भाजी खाण्यासाठी.
बिया असेल ते द्या टाकून. डाल.
आता भाजी बनवायला सुरुवात केली आहे. मसाल्यात खेकडे सोडताय. मसाला व्यवस्थित परतून घेतलेला आहे त्यांनी आणि मग त्याच्यात खेकडे सोडतायत. बघा कसे बांधून घेतलेले आहेत खेकडे, म्हणजे मसाला बाहेर निघणार नाही. खूप छान पद्धतीने स्वयंपाक करताय आणि दोघं मिळून करतायत, पण किचन घाण झालेला नाही आहे, नाहीतर खूप घाण करतात. <laughs> काय टाकायला पाहिजे
तेल
भाजी मा?
नाही नाही, त्याचं बांधायचा प्रयत्न
असं ना
हा मग
टाकू का?
मग तसाच आहे.
तेल टाकायला थोडं.
हे काय आहे खाली?
हे जे आहे ना, हे खेकडीचे जे पाय असतात ना, त्या पायांचं मिक्सरमध्ये ग्राइंडिंग करून घेतलं आणि त्याला आता गाळून आपल्या याच्यामध्ये टाकायचं आहे आता.
अच्छा, कुठे याच्या या भाजीमध्ये?
हां, भाजी. तर त्याला जे टेस्ट असते आणि त्याच्यामध्ये जे अर्क असतं, विटॅमिन्स वगैरे. आता खेकड्या हे ज्या असतात हे फक्त पावसाळ्यामध्ये असतात आणि पावसाळ्यामध्ये काय असतं, वातावरण हे दूषित होत असतं, दमट होत असतं आणि या दमट वातावरणामध्ये आपल्या शरीराच्या पेशीवरती अनेक आजार उद्भवतात. मग तुम्हाला त्या सर्दी होणे, पोट खराब होणे किंवा आजार येणे, ताप येणे, मलेरिया वगैरे हे जे आपल्या शरीराचे जे आजार असतात हे जास्त करून जून, जुलै, ऑगस्ट या महिन्यामध्ये हे वातावरणाचे जे दमटपणा झालेला असतो त्यामुळे आपलं शरीर हे साथ देत नाही. मग ते आपल्याला अनेक प्रकारचे आजार निर्माण होत असतात शरीरामध्ये. मग खेकडा हा एक असा एक खाण्याचा पदार्थ आहे आणि तो फक्त पावसाळ्यातच येत असतो आणि पावसाळ्यातले जे खेकडे असतात ते अत्यंत भरीव आणि अत्यंत पौष्टिक, त्याच्यामध्ये अनेक प्रकारचे विटॅमिन्स असतात की ते तुमच्या शरीरात संपूर्ण फिल्टर करतं. प्रत्येक व्यक्तीने पावसाळ्यामध्ये खेकडे एकदा दोनदा तरी खाल्लेच पाहिजे. आणि खेकडा हा जो पदार्थ आहे खाण्याचा हा पूर्ण शरीराला फिल्टर करतो आणि शरीर फिल्टर तर तुमचं आरोग्य फिल्टर.
गुड्डी आतमध्ये जबरदस्त दिसतंय. उडी बाळा उडी बाळा की बोलशी ভালো না একদম।
হুম, ভালো বাচ্চা।
गुड्डी थांब जरा, त्याला गार्निश करतो मी जरा.
काय कोथिंबीर?
कापी
नको कापू नको आता, गार्निश करू.
झाड आहे थोडंसं, झाड झाड.
वरून टाकू काय भाजी मा?
टाका टाका.
हा, हे घे.
नको नको, थांब ना तू. गुड्डी दिसते. हा.
परिस्थिती ज्योतिषांतर आयुष्य
आता काय काम ते घरी
आणि ते आपल्यासाठी आहे. शेवटला उर्वरित आयुष्य पुढे आपलं आपलं झालं ते नाही तर
मी बांधत पटापट.
मारा आणि एक
लिंबू मारा.
गरम आहे अजून.
हाँ हाँ हाँ, क्या बात है यार.
ठीक है, देखते हम पी के देखते बाद. हम्म.
ना
हाँ.
दादा, आणि ना एक दोरा आहे, हा दोरा आहे ना एकदम नॉर्मल आहे बरं.
नॉर्मल टाकी बाजूला.
हम्म.